सकाळी रिकाम्या पोटी एक विलायची खाल्ल्याने हे 5 भयंकर आजार मुळापासून होतात नष्ट. सकाळी रिकाम्या पोटी एक विलायची खाल्ल्याने अनेक आरोग्यदायी फायदे होतात. विशेषतः यामुळे काही गंभीर आजारांचे प्रतिबंध होतो आणि शरीर निरोगी राहते. इलायची फक्त स्वाद आणि सुगंधासाठीच नव्हे तर आरोग्यासाठी एक नैसर्गिक औषध मानली जाते. खाली 5 प्रमुख आजार आणि त्यावर इलायचीचे प्रभाव दिले आहेत. 1. आम्लपित्त आणि पचनाच्या समस्या. रिकाम्या पोटी इलायची खाल्ल्याने पचनसंस्था सुधारते. इलायचीमध्ये नैसर्गिक गुणधर्म असतात जे गॅस, जळजळ, अपचन आणि आम्लपित्त रोखण्यास मदत करतात. यामुळे पोटातील विकार आणि ॲसिडिटी सारखे त्रास नष्ट होतात. 2. हृदयविकार. इलायचीमधील अँटीऑक्सिडंट रक्तभिसरण सुधारण्यास मदत करतात, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. रोज सकाळी रिकाम्या पोटी इलायची खाल्ल्यास हृदय मजबूत राहते आणि हृदयविकाराचा धोका कमी होतो. कोलेस्ट्रॉलची पातळीही संतुलित राहते. 3. डायबेटीस. इलायचीमध्ये रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करण्याचे गुणधर्म आहेत. रिकाम्या पोटी इलायची खाल्ल्याने इन्सुलिनचे प्रमाण संतुलित राहते, ज्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. 4. श्वसनाचे विकार. इलायचीमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात जे श्वसन मार्ग मोकळा ठेवण्यास मदत करतात. दम्याचे झटके, खोकला, घसा खवखवणे आणि ॲलर्जीमुळे होणारे त्रास कमी होतात. रिकाम्या पोटी इलायची खाल्ल्यास फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. 5. मूत्रपिंडाचे विकार. इलायची शरीरातील विषारी पदार्थ, टॉक्सिन्स बाहेर काढते, त्यामुळे मूत्रपिंड निरोगी राहतात. मूत्रपिंडाशी संबंधित समस्या जसे की स्टोन किंवा मूत्रमार्गात जळजळ याचा धोका कमी होतो. इतर फायदे. तोंडाचा वास सुधारतो. इलायचीमुळे तोंडातील खराब वास निघून जातो आणि मुख आरोग्य सुधारते. मनशांती. इलायचीमधील वास आणि घटक ताणतणाव कमी करण्यास मदत करतात. त्वचेचा तजेल वाढतो. इलायचीमधील अँटीऑक्सिडंट त्वचेचा चमकदार आणि आरोग्यदायी ठेवतात. कसे खावे? सकाळी रिकाम्या पोटी 1-2 इलायची चावून खाल्ल्यास सर्वोत्तम परिणाम दिसून येतात. पाण्यासोबतही इलायची घेतल्यास पचन अधिक चांगले होते. टीप: इलायचीचे दुष्परिणाम कमी असले तरी अतिसेवन टाळावे. ज्यांना विशिष्ट प्रकारची ॲलर्जी किंवा आरोग्य समस्या असतील त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. निष्कर्ष: सकाळी रिकाम्या पोटी इलायची खाणे हा एक साधा पण प्रभावी उपाय आहे, जो अनेक भयंकर आजारापासून संरक्षण देतो. नियमित सेवनाने शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.